नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण मुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. जर तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा आपण लहान होतो तेव्हा शाळेच्या बाहेर हे लाडू हमखास मिळायचे आणि आजही बऱ्याच मंदिराच्या आजूबाजूला जी दुकानं असतात तिथे सुद्धा मिळतात. तर त्याच पद्धतीचे मुरमुऱ्याचे लाडू एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मुरमुरे घेतलेत. आता मुरमुरे, चुरमुरे, कुरमुरे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर हे मोजण्यासाठी आपल्याला काही एक वाटी, ग्लास काही घ्यायचं, त्याने मोजून घ्यायचे. आता इथे एका वाटीने मोजून हे 3 वाटी एवढे मुरमुरे घेतलेत आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मोजून घेताना तो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आणि वाटी भरताना खूप अगदी गच्च नाही भरायची, बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटी भरायची. मुरमुरे भरताना मात्र वाटी अगदी गच्च भरून घ्यायची. आता आपण हे जे मुरमुरे आहेत हलकेसे गरम करून घेऊयात. आता आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये हे जे मुरमुरे आहेत भाजून घ्यायचे. कमी फ्लेमवरतीच भाजायचे म्हणजे छान भाजले जातात. सतत हलवत राहायचे याला. आणि मुरमुरे जेवढे छान भाजले जातील, जेवढे क्रिस्पी होतील तेवढे आपले लाडू छान होतात. त्यामुळे आपल्याला ही जी स्टेप आहे अजिबात स्किप करायची नाही. आता हे मुरमुरे चांगले भाजले गेलेले आहेत. बघा, मुरमुरे एवढे भाजायचे आहेत आपल्याला. असं केल्यानंतर त्याचा एकदम असा भुगा व्हायला किंवा चुरा व्हायला हवा. आता व्यवस्थित भाजलेत, गॅस मी बंद केलेला आहे. आता हे आपण काढून बाजूला ठेवूयात. आणि आता पुन्हा आपल्याला तीच कढई गरम करायला ठेवायची. आणि जेव्हा आपण हे मुरमुरे घेतो चाळून घ्यायचे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. आता पुन्हा गॅस सुरू केलेला आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तूप घेऊयात. अर्धा चमचा तूप घेतलंय. आणि आता यामध्ये आपल्याला आपण जो चिरून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे. आणि याला कमी फ्लेमवरतीच आपल्याला मेल्ट करून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज नाही. आणि जर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचंच असेल तर अगदी एक चमचाभर पाणी घालायचं किंवा असं तुपामध्ये सुद्धा हे व्यवस्थित मेल्ट होतो गूळ. आणि शक्यतो गूळ असा बारीक चिरूनच घ्यायचा आपल्याला, नाही तर बऱ्याचदा काय होतं, आपण गूळ व्यवस्थित जर चिरला नाही, काही त्यामध्ये मोठे तुकडे तसेच राहिले तर अर्धा गूळ पटकन त्याचा पाक तयार होतो, काही खडे तसेच राहतात, मग आपला पाक व्यवस्थित होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण सोडासुद्धा घालणार नाहीत हे लाडू बनवताना. सोडा न वापरताच हे लाडू बनवतोय, पण खूप छान होतात. फक्त आपल्याला जो याचा पाक आहे गुळाचा तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता बघू शकता गूळ मेल्ट झालेला आहे. त्याला थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आता याला असा फेस यायला सुरुवात झालेली आहे. असा गूळ एकदम त्याला फेस यायला लागला किंवा असा हलका झाला की आपल्याला चेक करायचं आहे. एका प्लेटमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता यातले 2-3 ड्रॉप आपण यामध्ये टाकूया. थंड पाणी घ्यायचं बघू शकता याची अशी छान गोळी व्हायला लागलेली. यापेक्षा जर जास्त कडक पाक केला तर लाडू खूप जास्त कडक होतात. याची व्यवस्थित गोळी होती. तर यामध्ये मी थोडी भाजून बारीक केलेली बडीशोपची पूड केली ती घालते, अगदी थोडी घालायची, मिक्स करायचे आणि हे मुरमुरे आपल्याला यामध्ये घालून मला मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता हे जे लाडू आहेत आपल्याला गरम असतानाच वळून घ्यावे लागतात. मिश्रण जर गार झालं तर लाडू वळले जात नाही, त्यामुळे फास्ट करायची आता इथून पुढची सगळी प्रोसेस. आणि शक्यतो थोड्या थोड्या प्रमाणातच बनवायचे. व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करायचे. बघा यासाठी आपण जो पाक बनवला तर खूप कमी वेळ लागला त्याला, एकतर प्रमाणही कमीच होतं आणि यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही, त्यामुळे पाक खूप फास्ट झालेला आहे. एक 3 ते 4 मिनिटंच लागले असतील. बघू शकता आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हे सगळं एकजीव करून झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. आता हे खूप जास्त गरम आहे. एकतर तुम्ही एक ताट घेऊन त्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण काढून ठेवू शकता किंवा हात मग पाण्यामध्ये बुडवून याचे लाडू वळून घेऊ शकता. आणि जर समजा हे मिश्रण गार होत असेल आणि गरम असताना जर तुम्हाला लाडू वळता येत नसतील तर सरळ तुम्ही याची वडीसुद्धा पाडू शकता. एका ट्रेमध्ये किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण त्यामध्ये काढून त्याला प्रेस करायचं. बघू शकता अशा पद्धतीने हाताला थोडंसं पाणी लावून घेतलंय मी आणि खूप जास्तही याला प्रेस करायची गरज नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने हे लाडू तयार करून घ्यायचे. खूप जास्त गरम आहे हे मिश्रण. अशा पद्धतीचे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे. आता इथे काही लाडू मी करून घेतलेत आणि आपलं जे मिश्रण आहे काही तसं शिल्लक राहिलेले ते कोरडं पडलेलं आहे, त्याचे लाडू वळले जात नाहीत. त्यामुळे शक्यतो अगोदर सांगितल्याप्रमाणे थोड्या प्रमाणामध्ये बनवायचे आणि गरम असतानाच मिश्रण पटापट बनवायचे. आता हे थोडं राहिलेलं मी असंच ठेवते आणि इथे बघू शकता मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.